Kadams होमस्टेमध्ये होतो फॉर लाईक 3 डेज आणि मी तीन फॅमिलीज होतो अँड ओव्हरऑल the cottages आणि हायजीन वगैरे सगळं खूप चांगलं आहे. कॉटेजमधला best part is the bunk bed, so तिथे झोपायची एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. And also the best part is the Romeo Music Bar, जिथे करावके म्युझिक नाईट्स आणि तुम्ही डान्स करू शकता आणि खूप काही गोष्टी करू शकता अलॉंग विथ your group. आणि मचाणमधून जो व्ह्यू दिसतो, that is, of course, it's very peaceful. And overall, I think hygiene, cleanliness is the best part, and food तर overall it was very good and a very good experience.
I would say की तुम्ही जर गुहागरला येते तर नक्की साका कदमला व्हिजिट करा. साका कदममध्ये तुम्हाला म्हणजे सगळं एक्सपिरियन्स करता येईल. जर तुम्हाला बाहेर पण नाही जाता आलं तर तुम्ही फक्त साका कदम पण एक्सपिरियन्स करू शकता. आणि हां, नक्की जसं ही बोलली माझी फ्रेंड की इथचं फूड खूप छान आहे, खरंच छान आहे. तुम्हाला पॉसिबल असेल तर इथे येऊन इथचं जेवण पण करा. एकदम ऑथेंटिक फूड जे आपल्याला दुसरीकडे भेटत नाही ते कोकणी फूड आपल्याला खायला भेटतील, सगळ्या फिशेस अँड ऑल. आणि साका काका स्पेशली ते पण खूप कूल आहे. सो तुम्ही जर एक्स्ट्रोवर्ट नसाल तर त्यांची पण खूप मदत होईल तुम्हाला एन्जॉय करण्यामध्ये. आणि आमचा स्टे खूप छान होता.
And we enjoyed a lot. Thank you, Saka Kadams.
Enjoyed a lot.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thanks.
<laughs>
Bye.